जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत चोवीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे कापसाचे बाजारभाव कर्नाटकमधील. पाहूया सविस्तरपणे. बेल्लारी कोट्टूर येथील आवक आहे पंधरा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे एकोणचाळीस, कमीत कमी चार हजार सहाशे रुपये. पुढील बाजारभाव बिजापूर येथील आहेत. आवक आहे तीनशे चौऱ्याण्णव टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार नऊशे नऊ, कमीत कमी चार हजार पंचावन्न. चित्रदुर्ग येथील आवक आहे दोनशे एकोणतीस क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त सहा हजार सातशे एकोणसत्तर, कमीत कमी तीन हजार चारशे एकोणपन्नास. पुढील बाजारभाव दावणगेरे येथील आवक आहे एक टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार चारशे साठ, कमीत कमी पाच हजार दोनशे ब्याऐंशी. पुढील बाजारभाव धारवाड अन्निगिरी येथील आहेत. आवक आहे तेवीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे पन्नास, कमीत कमी चार हजार आठशे रुपये. पुढील बाजारभाव कर्नाटक हुबळी अमरगोल येथील आहेत. आवक आहे बावीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार आठशे एकवीस, कमीत कमी पाच हजार आठशे एकवीस रुपये. गदग नुरगुंद येथील बाजारभाव आहेत. आवक आहे तेवीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार दोनशे पन्नास, कमीत कमी पाच हजार रुपये. गुलबर्गा सोलापूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे अठरा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे एक्क्याऐंशी, कमीत कमी पाच हजार चारशे. हवेरी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चौऱ्याण्णव टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार आठशे एकोणसाठ, कमीत कमी चार हजार दोनशे नऊ रुपये. हवेरी राणेबेन्नूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे दोन टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार नऊशे सत्तर, कमीत कमी दोन हजार आठशे नऊ. हावेरी सावनूर येथील बाजारभाव आवक आहे पंधरा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार आठशे वीस, कमीत कमी चार हजार एक्क्याण्णव. तरी दररोजच्या बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.